आज आपल्या बरोबर आहेत नामदेव गोंधळी साहेब आणि तुम्ही बघताय की परत एकदा आपल्या बरोबर काय अपडेट आहे आजची गोंधळी साहेब?
साहेब नमस्कार.
हा,
तुम्ही जे त्या दिवशी फोटो बघितले असतील, हा, ते आमचे आदरणीय रामदास दादा पाटील मनसे अध्यक्ष, पनवेल तालुका अध्यक्ष मनसे, हे मला प्रांत साहेब प्रांत अधिकारी कार्यालयासमोर ते भेटले खाली.
बरोबर. हा, पनवेल तालुका. हा हा हा
त्यांनी सांगितलं गोंधळी तुमचा पण प्रश्न आहे आणि आमचं पण निवेदन द्यायचं आहे, चला तुम्ही पण या, मी तुमचं पण प्रॉब्लेम तसाच लावण्यासाठी प्रांत साहेबांना बोलतो.
हा हा. मग बोलले का ते प्रांत साहेब?
हा, तर ते त्यांनी सांगितलं नामदेव गोंधळींचा पण प्रॉब्लेम आहे आणि आमचं पण निवेदन द्यायचं आहे.
हा हा,
आणि साहेब खरंच नितलास गाव हे माझे भाऊबंदच आहेत आणि त्यांच्यावर अन्याय असा झालेला आहे की त्यांना आमच्या इथं एकवीस बावीस लाख प्रतिगुंठा आहे आणि त्यांना दहा लाखाचा भाव दिला.
बरोबर. हा, बरोबर आहे.
हे कुठेतरी अन्याय होतो ना त्यांचे, माझेच भाऊबंधांवर अन्याय होतो.
अन्याय होतो, बरोबर
मी सांगितलं बाबा चला मी लगेच तुमच्या बरोबर येतो.
बरोबर.
गेलो आम्ही, ते निवेदन पण दिलं आणि माझा प्रश्न धसास लावण्यासाठी रामदास दादा मनसे तालुका अध्यक्ष यांनी सुद्धा प्रांत साहेबांना सांगितलं.
हा हा हम्म हा
पण त्यांनी सांगितलं सदर ही बाब ही कोर्टात होईल.
होय,
पण मी सारा तेच सांगितलं मी, साहेब हे कोर्टातच त्यांनी माझ्याच भावाने खोटा अफिडेविट केलेला आहे, आता मी त्यांच्यावर पण ते गुन्हा नोंद करा म्हणून सांगितलेलं आहे.
बरोबर बरोबर.
कारण मी पस्तीस चाळीस लाख रुपये संपलेले आहेत माझे, चार वर्ष मी लढा देत आहे पण यश काही येत नाही.
हा, बरोबर.
मग त्यांना उलट मी सांगत होतो का माझा भाऊ माझा काका यांना मी वाचवत होतो <clears throat> का त्यांच्या चुकून सह्या घेतलेल्या आहेत म्हणून, हा, पण ते नाही, कारण हे चुकीचं अफिडेविट एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी केलेलं.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
मी ज्यांच्यासाठी लढतो त्यांची उत्तरेकडील जमीन सतरा पॉईंट सत्तर सत्तर सतरा पॉईंट सत्तर जिरायती क्षेत्र एक गुंठा वर्कस हे त्यांचं वाटणीपत्र क्षेत्र आहे.
हम्म बरोबर.
आणि हा सातबारा मी उपोषण केल्यानंतर आजारातून बरा झाल्यानंतर उपोषण मी केलं पनवेल व जिल्हाधिकारी कार्यालय एकट्याने, ते सातबारे आता बंद केलेले आहेत आणि त्याचा अपील पण मी आता जिंकलेलो आहो.
हम्म वा वा.
कारण मला मंडळ अधिकाऱ्याने आजच बोललं होतं, त्यांना सांगितलं साहेब द्या तुम्ही परत अपील करा कोकण आयुक्त यांच्याकडे. त्याला कोकण आयुक्त माझे माझे ओळखीचे आहेत,
आता वरिष्ठ अधिकारी तुमच्या स्वाधीन यायला तयार झाले तसं वाटतंय.
हा, पण आता मला परत आदरणीय विजय पाटील साहेब तहसीलदार यांनी पत्र दिलं आहे, पण त्यांनी परत पहिलीच री री ओढलेली आहे त्याच्यात.
हा हा वा
त्यांनी मला तीन एक दोन हजार पंचवीस रोजीचं पत्र दिलं आहे त्यांच्या सहीचं, आणि त्यांनी संदर्भ दिला आहे जिल्हाधिकारी कार्यालय यांचं दोन एक दोन हजार पंचवीस रोजीचं.
हा
मी हे टाकणार आहे त्यांचे काय पत्र आहे ते माहिती अधिकार, लगेच दोन दिवसात त्यांना मी सोमवारी हा त्यांनी दिलेलं आहे का सदर तुम्ही त्यांनी सांगितलं दिवाणी दावा करा, पण अगोदर तेच का सांगत होते का तुला न्याय देतो, मग ते ते पण आता परत सांगतात का दिवाणी दावा करा.
बरोबर. अजून त्यावर काय माहिती दिली नाही त्याची. हा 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 आणि आता
हा, मग माझं तर आता असं या याच्यावर जमीन गेली चोरीला हा पिक्चरच काढावा, कारण पोलीस तर येणार तयार आहेत.
हा बरोबर.
हा, त्यांना उलटे टांगतो. ते जे चुकीचं केलेलं आहे ना काम, का नऊ बारा दोन हजार एकवीस चा न्याय निर्णय देऊन विजय तलेकर यांनी खरेदी खतातील सात ऑप्शन डावललेले आहेत.
हा हा हा
खरेदी खतातील पाच व इतर दोन, लगेच त्यांनी तीन दिवसात आकारफोड बदलला. बारा दहा दोन हजार वीस रोजी चा जो हे प्रति तहसीलदार यांना जे पत्र होतं बारा दहा दोन हजार वीस रोजीचं दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट व मी अर्ज केला, कारण काकांच्या ज्यात अतिक्रमण होतं, कुठेतरी सामायिक हद्द हे करावी, बारा म्हणजे नऊ ते दहा गुंठ्याचं अतिक्रमण होतं. मग जमीन एका कडेची असल्यामुळं व सदर जमीन वसई विरार पनवेल अलिबाग कॉरिडॉर महामार्गात जात असल्यामुळं काकांचं कुठेतरी नुकसान होऊ नये म्हणून मी फक्त मोजणीच त्याच्याकडे हे केलं होतं. सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काकांच्या समोर तो मला काय बोलला, हे सब तुम किया है.
हा.
त्याला काय वाटलं का नामदेव गोंधळी, आणि सगळ्यांनाच वाटलं हे षडयंत्र आखणारा हा भेटला. आता मग प्रकाश खैरे हात केला, बरं बरा केला बाबा, तुम्ही चांगला काम केलं, आमची भावबंदकी लपडी लावलीत. कारण काय त्यांनी काय केलं, काका आणि काकांचा मुलगा दोन वर्ष माझ्या सोबत होते, काका आणि मी माझे प्रांत ऑफिसमध्ये दोघे यायचो बरोबर. पण त्यांनी सांगितल्यामुळं का आता सातबारा केले तहसीलदाराने, हे बघा शिक्के आहेत, त्यामुळे काका आणि काकांचा मुलगा माझ्याबरोबर यायचा बंद झाला. पण मी आजारातून बरा झाल्यानंतर दोन वर्षांनी ते सातबारे बंद का केले आहेत याचं उत्तर द्या ना. तर त्यांनी आता आता दुसरं अपील त्यांनी सांगितले करायला कोकण आयुक्त, बरोबर, महेंद्र कल्याणकर साहेब यांना सचिन भाऊ आहिरे यांचा फोन आला होता, माझा कामगार तिथे बसला आहे, त्याला न्याय द्या.
बरोबर.
आणि ते मला बोलले त्याचे पैसे देऊन टाक. तर माझ्याकडे एवढे पैसे कसे राहतील, मी प्रति गुंठा चार लाख तीस हजार यांनी पैसे आणले होते, घेतलेले आहेत, तर त्र्याऐंशी लाख माझ्याकडे नव्हते. मी सांगितलं साहेब माझ्याकडे एवढे पैसे कुठे आहेत, हा. आणि मी मग तिथून उपोषण सोडलं, कारण मला कंपनी पण सांभाळायची होती. कारण सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर यांनी सांगितलं बाबा तू कामाला जायचं जा, हे लोक तुला लगेच न्याय देणार नाहीत. वाहतूक शाखेचे सन्माननीय संजयजी पाटील साहेब यांनी सांगितलं गोंधळी तू कोपऱ्यात बस, तुला मी परमिशन देतो. हा, त्यांनी पण मला देवासारखे ते देव मोठे माझ्या पाठीशी होते त्यावेळी. हा, त्यांनी सांगितलं कोपऱ्यात बस, वाहतुकीला अडथळा आणू नको, उपोषण कर. हे माझं चालू आहे कायद्याच्या नुसार, कारण बाबासाहेब आंबेडकर यांनीच मला हे अधिकार दिलेला आहे संविधानाने. तर आता हे विजय पाटील साहेबांनी मला पत्र दिलेलं आहे, ते माहिती अधिकार टाकणार आहे मी का जिल्ही जिल्हाधिकारी त्यांनी नमूद काय केलंय माहिती आहे का, पॅरेग्राफ एक त्यांनी काय म्हटलंय, सदर जमीन मंजूर वाटप पंचवीस सव्वीस ने आलेलं आहे आणि मला छत्तीस झिरो सात फेरफारणी खरेदी खतने चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावं झाले, पण त्यांनी काय केले चार बा चार आठ रोजी हे चुकीचं लिहिलेलं आहे.
त्या पत्रात नमूद काय केलं असं काय दिलंय? बरोबर. हा. बर.
आणि सदर दोन नंबर काय त्यांनी केलेलं आहे सहाशे त्र्याण्णव आज रोजी कुठलीही बोलतो आता दोघांच्या नावाने सातबारा दिसत आहेत, पण काकांचं वाटणी पत्राचं क्षेत्र सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्कस पॉईंट सिक्स फाय पोट करावा, बरोबर एकोणीस पॉईंट पस्तीस.
बर.
हा सातबारा बंद का केलाय?
हो,
हा हा मी त्यांनाच प्रश्न विचारला होता आढावा बैठकीच्या निमित्ताने.
बरोबर आहे,
त्यावेळी ते देण्याचं टाळलं व ते हसून त्यांनी आढावा बैठक बंद केली. तसेच अगोदरचे तहसीलदार उच्च शिक्षित म्हणून मी, त्यांनी काय केलं, मी सांगितलं साहेब सतरा पॉईंट सत्तर हा सातबारा बंद का केलाय? नाही बोलतो तुम्हाला आता धारा येणार नाही. अरे बाबा, हे काहीतरी असे प्रश्न जे साधे शेतकऱ्याला विचार, मी पीएचडी केलेलं आहे त्यात.
हो
हा, तर मला तो असं सांगू नको तुम्हाला बोलतो धारा येणार नाही. आणि आकार फोड झाला, हा प्रकाश खैरे पण त्याच सांगत होता आकार फोड झाला.
हा,
अरे कसा आकार फोड होईल?
बरोबर आहे.
उत्तरेकडची जमीन विकली का मी? दक्षिणेकडची जमिनीचा आकार फोड वेगळा आहे, उत्तरेकडचं वेगळा आहे. हा, तर सदर सातबारे बंद का केलेत आता त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही.
नाही.
पण ते हे मला पत्र दिलेलं आहे का सदर तुम्ही हे करा, पण त्याच्या खोटा अफिडेविट केलेला आहे माझ्याच भावाने, ज्यांच्यासाठी भांडतो सुनील परशुराम गोंधळी, कारण जमीन हडप कोणाची आहे त्यांची आहे, तर त्यांनी दावा दाखल करायला पाहिजे.
त्यांचे
त्या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक हा हे दौडकर साहेब, रवींद्रजी दौडकर साहेब यांनीच ते केला होता.
हा
म्हणून संपूर्ण दोन वर्ष ते माझ्यासोबत होते. पण या प्रकाश खैरे षडयंत्र आखणारच म्हणेन मी त्याला, त्यांनी सांगितल्यामुळे काका माझ्याबरोबर यायचे बंद झाले. पण मला त्याचा त्याला सवाल आहे का तर तुम्ही जर सांगितलं सातबारा जाईल मग ते बंद का केलेत, याचं उत्तर त्याकडे पण नाही.
हा बरोबर.
आता हे कुठेतरी लोकांना फसवत आहेत.
बरं, पण आता तुम्ही ही लढाई ती कोर्टातूनच लढणार आहे?
आता मी ते नुसते बोलतात आम्ही करून देतो करून देतो, तर नाही केलं तर कोर्टातूनच लढणार आहे. कारण अपील अर्ज चौ एक सहा तारखेला होता बघा, देवी एवढी माझ्या बाजूने आहे, तिथे गेल्या गेल्या ते सहा तारखेला एक पहिला हे होता सुनावणी होती, तर ते मला त्या साहेबांनी तिथल्या आशिष सेल सानकर त्यांनी मला दुसरी तारीख चौदा एक दोन हजार चोवीस पंचवीस रोजी दिली अडीच वाजता.
हा, सांग. ठीक आहे.
मी गेलो होतो, माझे बरोबर माझे जब आमच्या गावातील जब्बारबाई राष्ट्रवादीचे ते नेते होते, परत माझा भाचा होता, माझा भाऊ होता, आम्ही चार लोक गेलो होतो कोर्टात.
बरं, हा, बर. पुढची तारीख काय?
हा, पुढची तारीख त्यांनी काय सांगितले, जिल्हा न्यायाधीश वन यांनी सांगितले का सदर एक साधा अर्ज करा तुम्ही, ते खोटं अफिडेविट कुठे केलेलं आहे पनवेल वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयात, तर ते अर्ज करा आणि त्यांच्याकडनं लिहून आणा का सदर आमच्या इथे हे केलेलंच नाही.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
पण ते दोन पानं दिसतात, ते त्या त्यांनी सांगितले त्या मॅडमनी मला, न्यायाधीश होता त्यांनी का हे न्याय हे दिसतं म्हणून त्यांनी केलेलं आहे तिथं, ते त्यांनी त्यांच्या सही शिक्क्याचं लिहून आणा का मग मी केस पुढे पुढे चालवतो.
चुकीच्या आकारफोडमध्ये हे जे तुमच्या बरोबर जे वर्तणूक केलेलं आहे हे सगळे आज जातील असं वाटतं?
हे शंभर टक्के आत जातात. कारण सदर मला रिपोर्ट मी उपोषण करत असल्याच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन यांना चौकशीचे आदर आदेश संदेशजी शिर्के साहेब यांनी दिले होतं.
हा, बर, हा, हा,
त्या अनुषंगाने तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे गुन्हे शाखेचे मिलिंद सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे साहेब यांनी सदर नामदेव शंकर गोंधळी यांचा तक्रार ही चुकीच्या आकारपोड अनुषंगाने मोजणीनंतर तीन दिवसाने जे उपअधीक्षक भालेराव साहेब यांच्या सहीने केलेलं आहे त्या चुकीच्या आकारपोड विभागणीमुळे झालेलं आहे.
बरोबर बरोबर
तीच सदर चुकीची आकारफोडणी म्हणजेच सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद होऊ शकतो. कोणावर? भालेराव साहेब व त्यांचे सहकारी, हा नरेंद्र दामोदर नाईक, सौभाग्यवती ज्योती मरकडे मॅडम, रूपनवर, मोजणी अधिकारी वसंत उगले, हे तेरा चौदा लोकांवर त्यांच्यावर गुन्हा नोंद होतो.
बरोबर. त्याच्यामध्ये एवढे ऍक्टिव्ह आहेत.
आणि खोटा अफिडेविट केलेले तिथले वरिष्ठ वरिष्ठ याचे वरिष्ठ सर दिवाणी न्यायालय अधीक्षक यांनी पाहायला पाहिजे होतं ना, माझे काका तिथे गेलेलेच नव्हते, तर त्यांचं वय तिथं पंचेचाळीस लिहिलेलं आहे, सुनील परशुराम गोंधळी याचं वयच लिहिलेलं नाही.
हा बरोबर बर
आणि त्यांनी दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी, अरे मी तुमच्यासाठी लढतो आणि तुम्ही त्या अधिकाऱ्यांना वाचवता नराधमांना, म्हणून यांच्यावर पण गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
बरोबर. आज आज तुम्ही याला
कुठल्या भावानी कोणाला फसवायला नाही पाहिजे.
नक्की नक्की आज बघताय तुम्ही या भंडारा डोंगर या नावाने तुम्ही इथं उपोषणाला बसतात. कुठच्या पोलीस स्टेशन आहे, पोलीस प्रशासनाचं तुमच्याकडे कसं लक्ष आहे?
माझ्याकडे त्यांचं बारकाईनं लक्ष आहे.
हा
मी त्या दिवशी भेटलो साहेबांना, जगदाळे साहेब आपले प्रेम करतात माझ्यावर.
तुमच्यावर प्रेम करतात का? अच्छा.
हा, तर मी मागे साहेब इथं आले होते, फडणवीस साहेब, त्यांना मी सांगितलं अनिल पाटील साहेबांना आणि पानसरे साहेबांना, मी जातो आता भेटतो डायरेक्ट साहेबांना.
हम्म.
माझी फसवणूक झाली आणि फसवणुकी संदर्भात कार्यक्रम होता. मी विचार केला, ज्या साहेबांनी मला परत नोकरीची संधी दिली आहे, कामाला जायचं, त्यांची मी इज्जत घालवन का?
एवढं अच्छा नाही, बरोबर
हा, मी सांगितलं अरे मी यांना तर उलटे टांगीन पिक्चर काढून, तुम्ही पोलिसांना खाली मान घालायला लागेल असं करणार नाही.
बरोबर
जमीन चोरीला गेली हा पिक्चर काढेन. ओट नामदेवा ओट, तू काही केलेलं नाही,
बरोबर.
अशी फाशी घेऊ नकोस. माझ्या आईने मला म्हटलेलं आहे.
खरी गोष्ट.
हा, कारण मी फाशी घेत असताना तो तुलाच बाजूला झाला, हे कोणी ज्ञानेश्वर माऊलीनेच केला असं मला वाटतं.
आईचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे. नक्की नक्की साहेब, नक्की.
मला त्या माऊलीवर काय एवढे करतात प्रेम, एवढा मोठा टूल दीड बाय दीड फुटाचा तो बाजूला झाला. मी रस्सी माझ्या मानेत टाकली होती, पण तो टूल बाजूला झाला, मी खाली पडलो. माझी माऊली तिथे प्रकट झाली. आई माझ्या इथं घरी नव्हती, ती माझ्या बहिणीच्या इथे गेली होती आणि आजारी होती ती. या याने एवढा मला गुंतवून ठेवला होता सदर फसवणूक प्रकरणात का मी तिला, माझ्याकडे क्लेम होता तिच्या नावाचा, पैसे होते जमीन विकलेले, तरी मी तिला, आणि करोनाचा काल होता, मी तिला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करू शकलो नाही. कारण याने असे अगोदर नुसतं अतिक्रमणच झालं होतं काकांच्या ह्याच्यात, तर ते मला बोलले, मला राग आला.
हा सगळ्यात मोठा तुम्हाला राग आहे की जोपर्यंत मला न्याय भेटत नाही आणि माझ्या माऊलीचे, माझ्या आई तुमच्यापासून दूर झालेले आहेत, हे सर्व तुम्ही जोरा म्हणजे आपल्या मुठीत धरून जो त्या बल्लाला तुम्ही नक्की धडा
माझी आई चार वर्ष जगली असती साहेब, कारण ती जर चांगल्या हॉस्पिटलला मी नेली असती ना तर ती वाचली असती.
हा बरोबर
पण ते एवढे यांचे हे होते ना, मी सगळं इथं माहिती अधिकार त्या भाल्ला याला भेटलो मी का साहेब जे तुम्ही मोजणीनंतर जे आकारपोड केले, भालेराव साहेब यांना भेटलो मी, मग त्यांनी मला चार चार दोन हजार बावीस रोजी माहिती अधिकार टाकला होता, ते लगेच मला सात चारला लगेच त्यांनी दिला, नामदेव गोंधळीला काय ते देऊन टाका. ते साहेब तसे चांगले होते, पण त्यांना यांनी सांगितलं का हा मरणार आहे, तुम्ही करा असा.
बरोबर. हा म्हणजे त्यांना पूर्ण गॅरंटी होती की नामदेव राहणार नाही, म्हणून त्यांनी सगळे बेकायदे.
हा, यांनी सांगितलं या षडयंत्र आखणारा, मला वाईट वाटतं. आता बोलला दादा हात केला, मी त्याला केला, हो बाबा आहे, त्याला काय सांगू मी, आहे पाठीशी ना माझे देव पाठीशी आहेत,
बरोबर आहे, देव तुमच्या पाठीशी आहे. नाही नाही, नक्की तुम्हाला न्याय,
मला वाचवला माऊलीने. लोक का ज्ञानेश्वर माऊलीच्या एवढे जातात, ज्ञानोबा माऊली तुकाराम करत, हा भंडारा डोंगर मी नाव दिलाय तुकाराम महाराजांचा, त्यांची हे आहे माझ्यावर, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, तशी त्यांची माझ्यावर हे आहे.
नक्की नक्की नक्कीच गोंधळी साहेब तुम्हाला न्याय मिळावा हीच आमच्या
आणि आता जे चौकशी लावलेली आहे पूर्ण जमीन चोरीला गेली या संदर्भात तेच मी सांगतो.
हा त्या चौकशीचे हा आदेश निघल्यात.
आधी आता हे बघा नाही, तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी चार पाणी पत्र आहे आणि त्यांनी परफेक्ट चौकशी लावलेली आहे, चोर कसे भेटतील असे.
हा
त्यांनी काय म्हटलेलं आहे, उप सदर जमीन कॉरिडॉर महामार्गातील आहे आणि एका कडेचे आहे, त्यामुळे त्यांना एक पत्र दिलं आहे उपविभागीय अधिकारी यांना, त्यांना पत्र दिलं आहे अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी.
हा बरोबर
हा, त्यांना पण काल माहिती अधिकार टाकलेला आहे मी, तो दिला वाचला त्यांनी.
बर
आणि परत दुसरा पत्र जिल्हा अधीक्षक
हा
जिल्हा अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग यांना दिलेलं आहे, कारण चुकीचा आकारबोर्ड त्यांनी केलेला आहे.
बर बरोबर आहे,
त्याच्या अनुषंगाने त्यांनी मला, मी लगेच मी तिथे गेलो ना, त्यांनी मला दिलं पत्र का सदर आम्ही उपविभागीय अधिकारी उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय पनवेल यांना पत्र दिलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई मला द्या, गोंधळीला द्या, काय कारवाई केली ते दाखवा सदर.
बरोबर.
आणि तिसरा पत्र जिल्हा अधीक्षक वर्ग एक, कारण सदुय्यम निबंधक यांनी बेकायदेशीर नकाशा स्वीकारायलाच नको होता, त्यांनी खरेदी खत पान पंचवीस एकोणचाळीस वर मी दिलेला रजिस्टर वाटणी पत्राचा नकाशा न जोडता
हा खरी गोष्ट. हम्म
भूमी अभिलेख कार्यालय नरेंद्र दामोदर नाईक यांचे सही असलेला बेकायदेशीर नकाशा जोडून मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत असे दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी खोटा रिपोर्ट या अनुषंगाने संपूर्ण जमीन नावावर केलेली आहे.
हम्म हम्म
पण मी आजारातून बरा झाल्यामुळं आपण पकडले जाऊ म्हणून त्यांनी मी विक्री केलेल्या दक्षिणेकडील माझ्याच जमिनीचा सातबारा माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना करून दिला आहे.
गेलो म्हणून
काका माझ्या सोबत होते, पण हा गावातील षडयंत्र आखणारा माणूस आमच्या घरी आल्यामुळं ते नंतर यायचे बंद झाले माझ्या इथं.
बर
हा, म्हणून आता मी त्यांच्यावर पण गुन्हा नोंद केलेला आहे. का तर कुणी फसवू नये, कारण ही फसवणूक आहे. हे असे एकाच्या कोणाच्यावर बंदूक ठेवून खांद्यावर, आता मी माझ्या काकांवर हे केलं, एवढा प्रेम करणार मी काकांच्या सोबत होतो, काका माझे मला रोज हाक मारल्याशिवाय पुढे जात नव्हते.
नामदेव गोंधळी हा मागे वाटणार नाही. जात होते आज.
मला त्यांची आता दयनीय अवस्था बघून मलाच वाईट वाटतो.
बरोबर
माझ्याकडे भरपूर स्टिकर आहे ते बहुचर्चित जमीन फसवणूक प्रकरणाचे, मी लावत नाही. नको माझ्या काकाचे कुठेतरी लोक विचारतात, मी लावत नाही. मी लावला ना गावात एक सुद्धा, मी तहसीलदार कचेरी इथे लावला, प्रांत इथे लावला.
बरोबर.
मला वाईट वाटतं त्यांची अवस्था बघून. हा, कारण हे करत आहे ते मी दुसऱ्या गावात लावू शकतो. मला माझ्या काकांचं त्यांची मला हे बघवत नाही त्यांच्याकडे.
नक्कीच तुम्ही भाविक होता, भाऊक होता गोंधळी साहेब, पण साधारण बघता तुम्ही तुमच्यावर अन्याय तेवढा झाला पण मार्ग नाही साहेब.
आणि बॅनर पण माझ्याकडे किती आहेत माहिती आहे का? अख्खा स्टोअर माझा एक जुना घर तसंच खाली आहे, तीन खोले आहेत, डबलचा घर आहे जुना.
अच्छा,
आम्ही शेतावर राहतो, तिकडे फार्म हाऊस केलाय मी.
हे सर्व माहिती आधी जर टाकल्या त्याचं तुम्हाला ते कधी कळणार की हा उत्तर देतात.
देतात मला ते उत्तर देतात आणि त्याच्या ते माझ्या बाजूनेच उत्तर असतं.
अच्छा,
हा, तरी पण आता विजय पाटील साहेबांनी जे मला पत्र दिलं आजचं ते बेकायदेशीरच आहे.
हम्म, बरोबर आहे, ते बेकायदेशीर आहे, बरोबर
कारण हा त्याने सदर चार आठ दोन हजार वीस कडे नोंद झालेली आहे माझ्या जमिनीची, तर ही नोंद चोवीस आठ दोन हजार वीस रोजी झालेली आहे.
बरोबर.
आणि सदर सतरा पॉईंट सत्तर हा सातबारा बंद का केलेला आहे? हा, आणि आजारातून बरा झाल्यानंतर दोन वर्षाने मी जर आजारातून बरा झालो नसतो तर काय वेळ आली होती?
हा, हो हो,
हा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला काय बोलत होता माझ्या काका समोर, हे सब तुम किए आहे.
हा,
अगोदर त्याला वाटला होता यांनी सांगितलं का हा मरणार आहे. माझा अठरा किलो वजन कमी झालं ना, देवतारी त्याला कोण मारी.
त्यांना कोर्टात दखल दाखल व्हायला लागेल.
दाखल यांच्यावर गुन्हा नोंद होईल. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे भूमी अभिलेख अधीक्षक व त्यांचे सहकारी तसेच तहसीलदार व त्यांचे सहकारी यांच्यावर फसवणूक केल्या कारणाने गुन्हा नोंद होऊ शकतो. आणि आम्ही त्या दिवशी गेलो होतो प्रांत साहेबांना भेटायला. माझ्या नितळस जे नितलसचे जे गावकरी आहेत बांधव, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी बोललो साहेब हे आमच्याकडे आले एक किलोमीटरचं अंतर, तर त्यांना हा न्याय चुकीचा आहे ना. आमच्याकडे एकवीस बावीस लाख रुपये भाव, नितला ते ते नितलंच गाव आणि निताळेला कमी आहे.
नितलास निताळे निताळेला
हा हा तर मी सांगितलं साहेब तेवढा असा अन्याय नाही व्हायला पाहिजे, तर माझ्या भावबंधांना पण न्याय मिळाला पाहिजे निताळे नितलासवाल्यांना. हे मी आम्ही सांगितलं, निवेदन दिलेलं आहे.
विडा कॉरिडॉर, विडा घाटीचा कॉरिडॉर मार्ग तोच चालू आहे का?
हा सदर त्यांनी सांगितलंय अं, काय ना चांडक साहेबांनी सदर जिल्हाधिकारी साहेबांची भेट घ्या, रामदास दादांना सांगितलं आहे त्यांनी.
हा हा, चाटक आहे, बरोबर.
आणि त्यांच्याकडनं ते भेट झाल्यावर मग परत आपण एक मिटिंग करू. पण त्याला नक्कीच यश येईल रामदास दादांना.
रामदास दादा तर तुम्ही आता दोन चार वेळा नाव घेतलं साहेब, कारण ते तुमच्या जवळचे आहेत. गाव किती लांब,
जवळचे आहेत माझे भाऊबंदच आमचे, आमच्याचे वडील आणि मी एकाच कंपनीत होतो कामाला. त्याचे वडील आता रिटायर झाले, वारले पण बिचारे, पण
पण व्यक्तिमत्व चांगलं आहे.
चांगलं आहे त्यांचं व्यक्तिमत्व.
बरोबर.
अहो सगळे मोठे मोठे लोक मला मदत करतात. आता मागे आपले ते सेनेच्या काय मॅडम प्रियंकाताई गाडे साहेब, हा
प्रियंकाताई गाडे कर्मवीर कामगार संघटनेच्या.
कर्मवीर साहेब कामगार संघटनेच्या त्या, परत पवार साहेब जिल्हा अध्यक्ष, गायकवाड साहेब, आता जब्बार भाई, हे सगळे मला मदत करतायत.
हा, हा. कारण कारण त्यांना दिसून यायला लागलं की आता नामदेव साहेबांचा नक्कीच विजय आहे म्हणून.
अश- अरे शंभर टक्के विजय.
<laughs>
यांचे मी आता मला इतका राग येतो ना, पण मी माझ्या काकांना घाबरतो.
हा. नक्की.
का तर त्यांना काय वाईट वाटू नये, त्यांची दयनीय अवस्था मला भागवत नाही. माझ्याकडे एवढे बॅनर आहेत ना, तर ते लगेच मी त्यांचे ते ड्रॉइंग बिईंग काढून यांना कसं काय करते, पण मी काकांना काय करतो, त्यांनी माझ्यावर उपकार आहेत.
बरोबर.
मला माझे वडील वारल्यानंतर त्यांनी मला मला लाड प्यार केलेला आहे माझ्यावर.
चला नामदेव साहेब, तुम्ही आमच्याशी अं, बातचीत केली त्याबद्दल तुमचे Maharashtracha Aarsa News धन्यवाद.